नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत सरदार खाडे साहेब, भाजपा जिल्हा सरचिटणीस. नमस्कार.
नमस्कार.
गगनबावडा तालुक्यात नेमकी कोणाची हवा आहे?
गगनबावडा तालुक्यात महायुतीची हवा आहे. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या महायुतीची गगनबावडा तालुक्यात हवा आहे. चंद्रदीप नरकेसारखा तळमळीचा एक कार्यकर्ता आम्हाला आमदार म्हणून परत एकदा लाभणार आहे. त्यामुळं आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते मिळून त्यांना निवडून आणणारच.
म्हणून चंद्रदीप साहेबच का?
आमदार म्हणून चंद्रदीप साहेब का, या प्रश्नाचं उत्तर मी स्वतः देण्यापेक्षा आमच्या गगनबावडा तालुक्यातील सर्वसामान्य कार्यकर्ते तुम्हाला देतील. कारण प्रत्येकाच्या अडीअडचणीला, सर्वसामान्यांच्या सुखदुःखाला स्वतःहून पुढाकार घेऊन मदत करणारे, उभे राहणारे नेतृत्व म्हणजे चंद्रदीप नरके साहेब.
ओके, धन्यवाद.
उपस्थित होते. अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी व उत्तर द्या बक्षिसे घ्या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे 14 वर्षापासून विश्वासाचे NEWS DINDAYAL channel subscribe करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.